निफाड तालुक्यात द्राक्षांची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. गेल्या चार पाच वर्षापासून कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटामुळे द्राक्षांची शेती बेभरोसे झाल्याने शेतीत काहीतरी वेगळा प्रयोग करावा म्हणून तालुक्यातील पालखेड मिरची येथील शेतकरी भारत बोळीज यांनी एक एकर शेतात एक हजार सदाबहार तैवान पेरूच्या झाडांची लागवड केली आहे. दहा बाय चार फुटांवर करत सहा महिने झाडांचा विकास केला. त्यानंतर झाडांची छाटणी करत पेरूचे उत्पन्न घेण्यास सुरुवात केली. एका झाडावर साठ फळे घेतली असून प्रत्येकी एक पेरूचे फळ तीनशे ते साडेतीनशे ग्रामचे तयार होत असल्याने एक झाडावर वीस किलोपर्यंत पेरूचे फळ निघत असल्याने एक एकरावर सर्वसाधारण वीस टनापर्यंत तैवान जातीचे पेरूच्या फळांचे उत्पन्न हाती येत आहे. किलोला पन्नास रुपये इतका बाजारभाव मिळत असल्याने दहा लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे. यातून फोम आणि पिशव्यांसाठी लागणारा खर्च वजा केला तर आठ लाखांचा भरघोस नफा मिळत असल्याचे शेतकरी भारत बोळीज यांनी सांगितले आहे.
साधारणतः दोन हजार वीस साधारणतः दोन हजार वीसला मी ही झाडं इथे लावलेली आहेत. यापूर्वी इथे माझ्याकडे द्राक्ष बाग शेती होती. त्याच्यात अवकाळी पाऊस आणि योग्य भाव न मिळाल्यामुळे कंटाळून आम्ही ती शेती काढून टाकली आणि त्या जागी इथे पेरूचं आम्ही झाडं लावली. एकरी हजार झाडं लावली. दहा बाय चारवर आम्ही त्याची लागवड केली आणि द्राक्ष बागेचं जे जुनं ड्रीप होतं आमचं त्याचाच तिथं ठिबकचा उपयोग केला आणि नंतर सहा महिन्यानंतर आम्ही फळं धरायला सुरुवात केली. दोन हजार एकवीसच्या सुरुवातीपासून आमची फळांची सुरुवात झाली. साधारणतः आम्ही साडेतीनशे ग्रॅमच्या आसपास फळं घेतो. त्यामुळे काय होतं, किलोमध्ये तीन फळं बसतात. एका झाडावर आम्ही साठ फळांची संख्या ठेवतो. त्यामुळे जनरली एक झाड आमचं हे वीस किलोपर्यंत उतरतं. म्हणजे एकरी तुमचं दोनशे क्विंटल वीस टनापर्यंत माल हा आम्ही एका सीझनमध्ये हार्वेस्ट करतो. आणि आमचा हा भाव जो आहे तो भाव पन्नास रुपये प्रति किलोने हा फिक्स आहे वर्षभराचा. त्यात आम्ही असा दुसरा प्रयोग असाही केला की अर्ध्या शेतीमध्ये आम्ही पेरू हे पूर्ण वर्षभर चालवून दिलेत. म्हणजे असं समजायचं आमच्याकडे पूर्ण वर्षभर कंटिन्युअसली पेरू मिळतात. म्हणजे याला सदाबहारसुद्धा म्हणू शकतो आपण. सदाबहार व्हरायटी आहे ही. आम्ही वर्षभर पेरू चालवल्यामुळे आमचा जो व्यापारी वर्ग आहे किंवा जो खरीददार आहे तो पण कायमस्वरूपी टिकून राहिला. त्यानंतर आमच्या प्रत्येक गल्लीच्या एकाड एक गल्ली आम्ही जनावरांसाठी एक चारा केलेला आहे. तो चारा आम्ही जनावरांना टाकतो आणि जनावरांचं जे शेण आहे ते आमचं ह्या बागेला मिळतं. त्यामुळे आमची शेतीमध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत देण्याची गरज पडत नाही आम्हाला. त्यामुळे हे बऱ्यापैकी आम्ही हे नैसर्गिक शेती करतो. त्यामुळे याला एक सुंदर चव पण येते आणि एक सुंदर चकाकीसुद्धा राहतेच. आणि एकरी दोनशे टन जर मा दोनशे क्विंटल जर माल निघाला, वीस टन जरी माल निघाला तरी तो पन्नास रुपयाने सरासरी दहा लाखांपर्यंत उत्पन्न होतं. याला लागणारा मेन खर्च म्हणजे ही पिशवी आणि फोम आहे. तो जनरली आपल्याला दीड ते पावणे दोन लाखापर्यंत तो खर्च येतो आणि बाकीचं राहिलेलं सगळं जवळपास उत्पन्न आपलं राहतं. याला लागणारे पेस्टिसाईडसुद्धा खूपच कमी आहेत.